हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मस्त ना? Good morning everyone. Shri Swami Samarth. Sorry की माझा व्लॉगच आला नव्हता. तब्येत माझी ठीक नव्हती. मी मागच्या व्लॉगमध्ये सांगितलं होतं. अजूनही तब्येत अपडाऊन अपडाऊन होत होती, पण आज ठीक आहे. त्यात आज आहे गुरुवार, स्वामींचा वार. तर मी काल औदुंबरला गेले होते आणि तिथून एक गाडीमध्ये लावायला छोटीशी स्वामींची मूर्ती आणली. तर आज त्यांचीच पूजा करायची आहे, म्हणजेच प्राणप्रतिष्ठा करायची आहे. सो तुम्ही प्लीज हा व्लॉग कंटिन्यू करा.
पूजेची तयारी करायला अजून थोडा वेळ बाकी होता, म्हणजे पंचामृत वगैरे सगळं करायचं होतं. त्याआधी म्हणलं केसांना सिरम लावून घेऊया, ओले केस आहेत तोपर्यंत, म्हणजे परत जास्त वेळ लागणार ना पूजेला. त्यामुळे केसांचा पहिला सिरम वगैरे लावून घेतला आणि म्हणलं केस ड्रायरने सुकवून घ्यावेत, आता परत सर्दी होईल मला, कारण सर्दी झाली की 8 दिवस काय हटत नाही. आणि आत्ताच नुकतीच मी बरी झाली, त्यामुळे म्हणलं पहिला केस सुकवून घ्यावेत आणि मग पूजेची तयारी. आणि ही बघा, कुकी अजून झोपली. तिचा अजून स्कूलचा टायमिंग 11च आहे, त्यामुळे झोपू देत नाही, तर मला ती काहीच नाही करू देणार, त्यामुळे तिला झोपून राहू देत. तर इथं मी अगोदर उंबरा धुवूनच घेतलेला, पण परत एकदा पाण्याने स्वच्छ करून घेते, कारण की मी म्हणजे आत्ताच दुसरा गुरुवार आहे माझ्या उपवासाचा, म्हणजे आत्ता सुरुवात केली. असं काही गुरुवार म्हणजे असंच मी पकडते, व्रत वगैरे काय नाही आहे, फक्त गुरुवार उपवास करायला चालू केला आहे. सो मग गुरुवारचं हळदीचा लेप वगैरे करून घेते, त्यामुळं ते पहिला करून घ्यायला लागले. आणि उंबरठा जर लाकडी असेल तर मस्तच, म्हणजे लाकडी उंबरठ्यावर लेप एकदम व्यवस्थित बसतो. नाहीतर फरशीचा वगैरे लावतात ना मार्बलचा, त्याच्यावर नाही बसत व्यवस्थित. त्यामुळे लाकडी याच्यावर मला तर खूप आवडतं आणि बसतो पण व्यवस्थित लेप. त्यामुळे लेप वगैरे लावून घेतला आणि हळदी कुंकू पण म्हणजे लावून घेतलं, कारण इथलं झालं की फरशी वगैरे पुसून मग लगेच देवपूजेला लागता येतं. आणि मग पहिला मी घरातलं देवांची पूजा केली. घरी देव म्हणजे माझ्या काही नाही आहे, तुम्हाला माहिती आहे, कारण मी आधी देवाचं म्हणजे माझ्या घरी मंदिरच नव्हतं. मी जात होते गेल्या महिन्यात, म्हणजे श्रावण महिन्यात, मी ते पण शेवटच्या रविवारी जाऊन स्वामींची मूर्ती आणलेली घरी आणि त्यावेळीच मी त्यांची प्राणप्रतिष्ठा केली होती, त्यांची पूजा केली होती त्यावेळी. पण तो व्हिडिओ काही मला बनवता आला नाही, कारण त्यावेळी टायमिंगमध्ये करायचा होता आणि तो खूप घाईघाईत झालेला. त्यामुळे म्हणलं पहिला पूजा महत्त्वाची आहे, त्यामुळे त्यावेळी मी काही व्हिडिओ वगैरे केलेला नाही. आणि मग आता काय नारळ तांब्यात ठेवला आहे आणि फक्त स्वामींचीच मूर्ती आहे माझ्याकडे, आणि मी अजून मंदिर पण घेतलेलं नाही आहे. आणि आत्ता हे मी औदुंबरमधून गाई वासरू आणि <laughs> म्हणजे मला जेवढं पाहिजे तेवढं तर सुरुवात मी करते आणि आणले. ही गाई वासरू आणले आणि म्हणलं स्वामींची, घरच्या स्वामींची पहिला पूजा करून घ्यावी. तर चला आता पहिला स्वामींची पूजा करून घेऊयात, कारण तेवढेच माझ्या देवघरात म्हणलं तर स्वामीच आहेत फक्त. आणि त्यांना मी पहिला पाण्याने म्हणजे जलने स्नान करून घेतलं आणि नंतर म्हणजे त्यांचा अभिषेक वगैरे केलेला होता, त्यामुळे मी आता फक्त दुधाने आणि पाण्यानेच त्यांना हे करते, अभिषेक घालते, कारण ह्या अगोदर घातलेलाच आहे ना. त्यांची आंघोळ झाल्यावर त्यांना स्वच्छ अशा कपड्यांनी सॉफ्ट पुसून घ्यायचं, मी तर करते. आणि मग त्यांना चंदनाचा टीका लावते आणि मग थोडंसं अष्टगंध लावते त्यांना. तर स्वामींची पूजा झालेली आहे, म्हणजे स्नान घालून झालेलं आहे. आणि हा फेटा आणि हे वस्त्र मी औदुंबरमधूनच काल घेतलेलं आहे स्वामींसाठी. आणखीन एक फेटा घेतलेला पण तो आलाच नाही, म्हणजे पैसे नाही घेतले त्यांनी त्याचे, पण तो मिळालाच नाही, म्हणजे बॅगमध्ये बघितला नव्हताच, पण तो खूप छान होता, पण नेक्स्ट टाईम घेईन. आणि ते आसन आहे, आता स्वामींना मी त्याच्यावर बसवणार आहे. ते आसनसुद्धा मी औदुंबरमधूनच घेतलेलं आहे, आधी नव्हतं माझ्याकडे, त्यामुळे ते आसन एक मी काल आणलं, वस्त्र आणि फेटा आणला, प्लस लक्ष्मीची म्हणजे लक्ष्मीचा फोटो एक आणला. आणखीन आणलेलं आहे ते तुम्हाला दाखवेनच मी. आता स्वामींची पूजा झाली, हार वगैरे घातला, तर स्वामींना आसनावर बसवले. तुम्ही बघा. घरच्या स्वामींची तर पूजा झालेली आहे. आता आपण ज्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करायची आहे, म्हणजे गाडीसाठी आणलेली आहे, त्याची मी प्राणप्रतिष्ठा पहिला करून घेते. ह्यांची तर पूजा झालेली आहे. कडे काय तामण वगैरे नाही आहे, तो मी ताट घेतले आणि त्याच्यामध्ये थोडं गंगाजल घातलं आणि थोडी अक्षदा आणि आता चंदनाचं म्हणजे चंदन थोडं लावून घ्यायचं ताटाला. म्हणजे जेवढं माहिती आहे, जेवढी माहिती मिळाली तसं मी करते. पहिल्या स्वामींची पण मी सेम अशीच केलेली होती, आता ह्या स्वामींची पण मी तशीच करत आहे. त्याचा व्लॉग नाही काढला, पण ह्याच्या थ्रू तुम्हाला बघायला मिळेल, म्हणजे मी तशीच सेम केलेली घरच्या पण स्वामींची. तर ही बघा गाडीत आणलेली मूर्ती औदुंबरमधून घेतली आणि ती नरसिंहवाडीमधून घेतलेली. तर ह्यांना मी अगोदर गंगाजलने स्नान करून घेते, मग पहिला हळदीचा लेप, मग गंगाजल आणि जे आपलं पंचामृत केलं आहे त्यांनी.
त्यांना स्नान घालून परत स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप करतच त्यांना स्नान घालून घ्यायचं आहे म्हणजे. आणि मग परत गरम पाणी म्हणजे कोमट पाण्याने स्नान घालून घ्यायचं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि स्वामींना आंघोळ घालून झाल्यानंतर ज्या तामणात, ज्या ताटात किंवा ज्या भांड्यामध्ये तुम्ही ते स्नान घालून घातलेलं होतं ते पाणी एका भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि ते तुम्ही सगळ्यांनी म्हणजे घरच्यांनी एक एक चमचा पिलं तरी चालतं. आणि परत ते ताट स्वच्छ धुवून घ्यायचं आणि परत एकदा स्वच्छ पाण्याने त्यांना आंघोळ घालून घ्यायची आणि स्वच्छ पुसून, म्हणजे मी मगाशी सांगितलं तसं स्वच्छ पुसून घ्यायचं त्यांना.
तर स्वामींना चाफ्याचं फूल खूप आवडतं. म्हणजे असं काही नाही की कोणत्याही पिवळ्या कलरचं फूल घेतलं तरी चालेल. आणि त्याच्यावर थोडं त्यांचं हिना अत्तर घ्यायचं आहे आणि त्यांची डावी बाजू कोणती आहे बघून त्याच्यावर फूल ते लावायचं आहे अत्तर घेतलेलं आणि अंगठा धरून ठेवायचा आहे त्याच्यावर आणि मग प्राणप्रतिष्ठा करायची आहे स्वामींची. स्वामींची प्राणप्रतिष्ठा करताना डाव्या साईडला ठेवायचं, म्हणजे डाव्या साईडला हृदय असतं आणि त्यामुळे तिथे अंगठा ठेवून आणि ते फूल ठेवून आपल्याला एवढंच बोलायचं आहे की, आणि आपल्याला काही जमत नसेल तर एवढंच बोलायचं आहे की श्री स्वामी समर्थ, मी तुम्हाला घरी आणले आहे आणि तुम्ही माझ्या घरी कायमचे वास्तव्य करावे आणि मी तुमच्यामध्ये प्राणप्रतिष्ठा करीत आहे. तुमच्यामध्ये प्राण येऊन तुम्ही कायमचा माझ्या घरी निवास करावा. अशा प्रकारे प्राणप्रतिष्ठा झालेली आहे माझी. दोन्ही वेळा मी असंच केलेलं होतं. आता दुसरं एक फूल घ्यायचं आहे पिवळंच आणि त्याच्यावर अत्तर घ्यायचं आहे. हिना अत्तरच पाहिजे असं नाही, दुसरं कोणतंही चालतं, पण मी कालच औदुंबरमधून हिना अत्तरसुद्धा घेतलेलं आहे. आणि हे अत्तर महाराजांच्या पूर्ण अवयवांना लावून घ्यायचं आहे, भरपूर लावून घ्यायचं आहे, हाताला, पायाला, पूर्ण अवयवांना लावून घ्यायचं आहे भरपूर अत्तर. अत्तर लावून झाल्यावर स्वामींना चंदनाचा टीका लावायचा आहे, हाताला, पायाला आणि डोक्याला. माझ्याकडं ओलं चंदन आहे, सुकं चंदन असेल तरीही चालेल. मी हे सुद्धा चंदन हे बहुतेक मी इथूनच घेतले गणपती मंदिरपासून. आणि हा हार स्वामींना मी आणला आहे. किती छोटा आणि किती छान आहे बघा. हा सुद्धा मी औदुंबरमधूनच घेतलेला आहे मूर्ती घेताना, अगदी त्यांच्या साईजचा. खूप छान आहे, खूप मला आवडला. आणि आता स्वामींना मंदिरात ठेवून आता आरती करून घेऊया आपण आणि नंतर गाडीमध्ये.
झालेली आहे. म्हणजे घरच्या देवाची पण करायचीच होती. मग ह्या स्वामींना पण तिथे ठेवून आरती वगैरे करून घेतलं. मगच म्हणलं गाडीत स्थापित करावं. त्यासाठी आता आम्ही खाली आलो आहे गाडीमध्ये स्वामींना स्थापित करण्यासाठी. तर आता कुठे ठेवावं हे हा विचार करत आहे. तर आम्ही जिथून मूर्ती घेतली होती तिथंच त्यांनी हे चिकट टेप म्हणजे खाली स्टिकिंग लावून दिलं होतं. आणि आम्ही आता इथे स्वामींना स्थापित करत आहोत. मस्त बसली मूर्ती. तर फायनली आम्ही स्वामींना गाडीमध्ये स्थापित केलेलं आहे. इथे देखील फूल वगैरे वाहिलेलं आहे आणि अगरबत्ती वगैरे ओवाळून त्यांना छान नमस्कार करून ती अगरबत्ती खालीच एका म्हणजे खाली एक तुळस आहे तिथे आम्ही लावली. तर अशी झाली स्वामींची प्राणप्रतिष्ठा. तर माझं काही चुकलं असेल तर माफ करा, कारण मला जेवढं माहिती होतं तसं मी केलेलं आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय.